नमस्कार. भूमीला सारखी चक्कर येत असते. तिला समजत नाही की का सारखी चक्कर येते. तिला खूपच त्रास होत असतो, पण ती आकाशला काही सांगत नाही आणि ती हॉस्पिटलमध्ये एकटी चेकअपला जाते. ती मनात म्हणते, जर मी आता आकाशला सांगितलं तर आकाश उगाच काळजी करत बसेल, त्यामुळे मी एकटीच जाते आणि आता मला आकाशला अजून टेन्शन द्यायचं नाही आहे. अजून या एवढ्या मोठ्या धक्क्यातून, रागिणी पटवर्धनच्या धक्क्यातून तो अजून बाहेर आला नाही. अजून माझं कुठे त्याला टेन्शन देऊ? नाही नाही, मी एकटाच हे सगळं सॉल्व करेन असं म्हणून ती एकटीच हॉस्पिटलला जाते. फक्त मनूला सांगून जाते. मनू म्हणते, अगं ताई एकटी नको जाऊस, मी येऊ का तुझ्यासोबत? नाहीतर भाऊजींना घेऊन जा, अथर्वला घेऊन जा. तेव्हा भूमी म्हणते, नको अगं, घरात तू नको का? आपण दोघीही बाहेर गेलो तर घरात डाऊट येईल, त्यामुळे मी बाबांना भेटायला जाते असं आकाशला सांगते. तू कोणाला काही सांगू नकोस, काय होतंय ते मी आल्यावर तुला सांगते असं म्हणून भूमी ही आकाशला सांगते, आकाश मी जरा बाबांना जाऊन भेटून येते. तेव्हा आकाश म्हणतात ठीक आहे. आणि आकाश त्याच्या रूममध्ये असतो आणि भूमी निघून जाते. इकडे भूमी हॉस्पिटलला येते आणि हॉस्पिटलमध्ये आल्यावर डॉक्टर तिचं चेकअप करतात. चेकअप झाल्यावर भूमी ही तिथे बसलेली असते. डॉक्टर येतात आणि भूमीला म्हणतात, अहो खूपच कॉम्प्लिकेटेड झालं आहे. ते ऐकून भूमीच्या पायाखालची जमीन सरकते. भूमी म्हणते, काय झालं? तेव्हा डॉक्टर म्हणतात, तुम्ही आता मध्यंतरी खूप स्ट्रेस घेतला होता का? धावाधाव पळापळ केली होती का? त्याचा सगळा परिणाम आता बाळावर दिसून येतोय. बाळाची पूर्णपणे वाढ होताना दिसत नाहीये. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. जर तुम्ही स्वतःला त्रास करून घेतला तर तो बाळावर त्रास होईल आणि तुम्ही जास्त धावपळ करू नका. तुम्हाला पूर्णपणे बेडरेस्टची गरज आहे. तुम्ही काहीही कोणतंही काम करू नका, नाहीतर तुमच्या बाळाच्या जीवाला धोका निर्माण होईल. ते ऐकून भूमीला मोठा धक्काच बसतो. भूमी म्हणते, नाही डॉक्टर, मी इथून पुढे माझी आणि बाळाची काळजी घेईन. डॉक्टर म्हणतात, मी काही मेडिसिन लिहून दिले आहे, त्या वेळेवर घ्या. भूमी म्हणते, हा ठीक आहे. भूमीला खूपच आता भीती वाटत असते. भूमी म्हणते, हे त्या रागिणी पटवर्धनमुळे झालं आहे. तिच्या विरोधात पुरावे गो गोळा करताना मी खूप धावपळ केली आहे, खूप दमले होते मी तेव्हा, आणि आता स्ट्रेस पण भरपूर आला आहे. घरात एकतर कसं वातावरण चालू आहे, घरात सर्वजण टेन्शनमध्ये आहे, सर्व हसतं खेळतं करायला हवं, आता ते मलाच करायला हवं. आता मला माझी, माझ्या बाळाची, माझ्या आकाशची, माझ्या परिवाराची काळजी मलाच घ्यायला हवी. भूमी तिथून बाहेर पडते आणि डायरेक्ट घरी येते. घरी आल्यावर मनू विचारते, काय झालं ताई? आणि घडलेला प्रकार भूमी मनूला सांगते. मनूला ऐकून धक्काच बसतो. मनू म्हणते, ताई मग तू आता भाऊजींना सांगणार आहेस का? तेव्हा भूमी म्हणते, नाही, मी आता आकाशला हे काहीही सांगणार नाही. पण मनू प्लीज, आपल्या घरातलं वातावरण ना खरंच चांगलं झालं पाहिजे. सर्व टेन्शनमध्ये असले की मलासुद्धा टेन्शन येतं गं, आणि मी टेन्शनमध्ये असली तर बाळाला त्रास होतो. डॉक्टरांनी मला आनंदात राहायला सांगितलं आहे आणि पूर्ण बेडरेस्ट घ्यायला सांगितलं आहे, काय करू मी? तेव्हा मनू म्हणते, भूमी ताई तू आता काम कर, तू आता कोणतंच काम करू नकोस, तू आता फक्त जाऊन आराम कर, मी आहे ना, मी बघते सगळं. तेव्हा भूमी म्हणते, अगं मनू सगळं तुझ्या एकटीवर पडेल. तेव्हा मनू म्हणते, असू दे, मला त्रास झाला तरी चालेल पण बाळाला त्रास होता कामा नये, जा ताई तू जाऊन आराम कर. तर आता भूमी ते आकाशला सांगेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.